सोळा तारखेलाच आपल्या पुढे उपस्थित होणार होतो पण आदरणीय उद्धव साहेबांचा फोन आला धाराशिव विधानसभा मतदारसंघात गुलाल ठरलेलाच आहे तुम्ही आधी कोकणात जाऊन धाराशिवला काय तुम्ही गुलालाच्या सभेला गेला तरी चालेल आणि खासदार साहेब मला असं वाटतं की प्रचाराच्या सांगतेची नव्हे तर तेवीस तारखेच्या विजयाच्या गुलालाची सभा आहे समोर जे उभा त्यांच्याबद्दल फार बोलायला नको सकाळी शिवसेनेत दुपारी अपक्ष संध्याकाळी भाजपकडं आणि अर्ज भरलाय शिंदे गटाकडनं त्यामुळे जे एका पक्षाचे झाले नाही ते जनतेचे कसे होतील हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महागद्दारीचं जे महानाट्य झालं त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार म्हणून कैलासभाप पाठल्याची भूमिका फार महत्वाची आहे तर साडेतीनशे वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला या मातीचं वैशिष्ट्य एवढं आहे इथं शौर्याची परंपरा जशी जोपासली जाते तसं इथल्या खंडावर खद्दारीचं पीक सुद्धा आमाप येत आणि ही गदारीच राष्ट्राला खऱ्या अर्थानं खाली खेचत असते अफजल खानाची स्वारी जेवढी महाराष्ट्रामध्ये चालून आली तेव्हा अफजल खानानं येता येता सगळ्याला खाली ते धाडले सोबत या मग घरा घरावर दरवाचा नंबर खलिता खंडोजी खोपड्याला गेला आणि खंडोजी खोपडा फिरतून झाला दुसरा खलिता गेला तो कानोजी जेडे नाईक देशमुखाला नाही तर घराघरावर नाही गर्वाचा नंगर फिरू तो खलिता घेऊन कानोजी जेडे नाईक देशमुख महाराजांकडे गेले महाराज खाण्याचा खलिता आलाय काय म्हणतो घराघरावर नाही कोरा बरावर नाही गर्वाचा नंदर फिरवी म्हणतो तसे महाराज म्हटले कानोजी काका तुमच्या वतनाचा प्रश्न आहे तुमच्या जागिरीचा प्रश्न आहे तुमच्या पुरावांचा प्रश्न आहे तुम्ही निर्णय घ्यावाय तसं तळार्थ कामाची कथा उठली शेजारच्या तांब्या भांड्या उचलले त्याचं पाणी हातावर शोधलं आणि कडाडले कानोजी राजा शिवराय आणि स्वराज्य स्वराज्य ऐकू येईल की हर हर या कानोजी जयदेव नाईक देशमुखाची असतील कानोजी जय देव नाईक देशमुखांच्या निष्ठेची तीच परंपरा आमचे कैलासाबा पाटील पुढे चालवत आहे त्यांच्या मुनगट्यातून धमना तोंड रक्ताच्या ठेव ठेवातून आम्हाला तो फक्त शिवसेना उत्तर भारत तो पक्षाशी महाराष्ट्राशी द्रोह कदा पिढा नाही खरंतर निवडणुकीचं राजकारण सुरू झालं कि चोर बाजूनी आश्वासनांचा महापौर येतो सुरू होते चर्चा खरंतर मी काल बसमध्ये बसलो होतो माझ्या शेजारी एक सदग्रस्त होते गाडी सुटायला वेळ होता अचानक त्या सदग्रस्ताने खिशात हात घातला खिशातनं चिल्लर बाहेर काढली हातावर घेतली नीट मोजली मग खिडकीतनं बाहेर बघितलं बाहेर पेपर विकणारा होता वडापाव विकणारा होता पाणी बॉटल विकणारा होता त्याला वाटलं Yeah, I'll be able मला वाटलं की बहुतेक ते गेला काहीतरी घ्यायचं असेल पण काहीच न घेता चिल्लर त्याने खिशात ठेवली परत पाच मिनिटं झाली त्याने परत खिशात हात घातला खिशातली चिल्लर बाहेर काढली हातावर घेतली नीट बोजली परत खिरकीतनं बाहेर बघितलं पण काहीच न घेता चिल्लर परत त्याने खिशात टाकली तोपर्यंत कंडक्टर गाडीत आला दन दनदन त्यांनी बेल वाजवली ड्रायव्हर गाडीत येऊन बसला आता गाडी जाऊ दे कंडक्टरने इशारा केला तशी गाडी पळायला लागली गाडी धावायला लागली तसं यानं खिशात परत हात घातला खिशात चिल्लर बाहेर काढली आणि त्या धावत्या गाडीच्या खिडकीतनं बाहेर काढून पेपरवाल्याला हात मारली ए पेपरवाला इकडे ये पेपरवाला धावत धावत आला त्यांनी गाडीच्या खिडकीतनं पेपर हात दिला यांनी त्याला चिल्लर दिली गाडी पुढे फुलत राहिली मला प्रश्न पडला गाडी पंधरा मिनिटं बस स्टँडवर उभा होती त्यावेळी यांनी पेपर घेतला नाही आणि गाडी धावायला सुरू झाली मग मात्र यांनी पेपर घेतला असं का मी त्याला विचारलं म्हणलं पेपरच घ्यायचा होता तर गाडी स्टँडवर उभा होती त्याच वेळी घ्यायचा गाडी सुटल्यावर का घेतला तो सदग्रस्त मला म्हणाला त्याचं काय आहे माझ्या खिशाची चिल्लर होती त्यातला एक रुपया खोटा होता आता मी स्टँड वरच पेपर घेतला असता तर पेपरवाल्याला रुपया खोटायचे कळलं असत त्यानं लगेच माघारी दिला असता पण आता गाडी पुढे परत आली आता त्याला रुपया खोटा कळलं तर तो, तो काय माझं पडत नाही मला त्या सदग्रस्ताचं मोठं कौतुक वाटलं गाडी फळत होती तो पेपर वाचत होता पेपर वाचता वाचता अचानक पंधरा मिनिटानंतर तो हसायला लागला मी त्याला विचारलं आता काय झालं तो म्हटला काही नाही तुम्ही पेपर कालचाच दिलाय निवडणुकीच्या गाड्या सुटल्या किंवा भाजप महायुतीवाले गाडीतनं हात बाहेर काढणार आणि आश्वासनांची चिल्ल आमच्या सर्वसामान्य माणसांच्या हातावर ठेवणार यांची आश्वासनं म्हणजे लाबडा घरची अवतानं हातात तर काही पडणारच नाही पण जे जो बोलतो ते करतो आणि जे करणार आहे तेच बोलतो असा बंदा उपायासारखा खनखडणार आमचा उमेदवार म्हणजे कैलास दादा पाटील मराठा आरक्षणाचं आंदोलन पेटलं होतं विधीमंडळामध्ये मराठा आरक्षणासाठी पहिला आवाज तुटवणार आमदार म्हणजे कैलास दादा पाटील धनगर आरक्षणासाठी पहिला आवाज तुटवणार आमदार म्हणजे कैलासदा पाटील आणि दिवाळीमध्ये माझ्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून उपासणाला बसणारा पहिला आमदार म्हणजे कैलास दादा पाटील भाग कैलासदा पाटलांच्या आपलं कौतुक यासाठी आहे की आपण म्हणूनच त्यांना आपला प्रतिनिधी म्हणून विधीमंडळामध्ये पाठवणार आहात नाहीतर या तर काही खरं नाही हो आता येत आहेत आश्वासन मला प्रश्न पडतो आता आश्वासन दिलंय शेतकऱ्यांची कर्जमाफी करू मग अडीच वर्ष तुमचे हात कुणी धरून ठेवले होते आता पंचवीस लाख रोजगार उपलब्ध करू मग अडीच वर्ष तुम्ही काय करत होता प्रश्न साधा पडतो आम्हाला खर तर नव्या श्वसनांच जाऊ द्या पण जुन्या श्वासनांचं काय झालं ते तरी आधी सांगा मला का पैसा परत आणणार होता काय झालं त्याच पंधरा लाख खात्यावर कुठतरी सजब व्हायला हवं सावध व्हायला हवं जागा व्हायला हवं यांना सांगायला हवं आणि मतपेटीतून आता निर्णय द्यायला हवा वीस तारखेला मशालीचं बटन दाबून दादा पाटलांना पुन्हा विधिमंडळात पाठवायला हवं यांची आश्वासन नुसती हो मी परवा पुण्यात होतो भाजी मंडळीत उभा ड्रायव्हरला म्हणलं गाडी लावू मी बाहेर उभा राहिलो तेवढ्यात माझ्या कानावर एका गजरेवाल्याचा आवाज पडला त्या गजरेवाल्याचं गजरा विकायचं कौशल्य आपल्यातून होत तो आल्या गेल्या महिलांकडे बघायचा आणि म्हणायचा ओ ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही ओ ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही अहो चाललेल्या महिला सगळ्या बरोबरून बघायच्या असला कसला गजरा आहे एक महिना सुकणार नाही गजरा न घालणाऱ्या बायकांनी सुद्धा गजरे घेतले अर्ध्या तासात पाठी पाच सहा गजरे वाढलेले तेवढ्या त्याच्या समोर एक मॅडम निघाल्या त्या कडे बघून तो म्हणाला ओ मॅडम गजरा घ्या एक महिना सुकणार नाही मॅडम तिथनच वाढल्या आणि त्याच्याकडे बघत म्हटल्या हो गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे आता मायुतीवर येतील हे देतो ते देतो ते करतो पंधरा लाख खात्यावर जमा करतो सर्व सांगा मागच्या वेळेच अजून तसेच आहेत काय परिस्थिती आता हाताच्या पाच बोटापैकी एका बोटाला लाडक्या योजनेचा मत लावायचा आणि बाकीच्या चार बोटांनी गळा घोळायचा असा अडीच वर्षाचा उद्योग केलाय त्यांनी ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत निर्णय घेतला विनाट विना शर्त शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत शेत कर्ज माफ शेतकऱ्यांचा सात बारा कोरात केला नियमित कर्ज भरणाऱ्याला पन्नास हजाराचं प्रोत्साहन अडीच वर्ष झाली या सरकारनं ते पन्नास हजाराचं प्रोत्साहन अनुदान अजून शेतकऱ्यांना दिलेलं नाही उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते पीक विमा गोड्यावर मिळत होता आता फक्त एक रुपये पीक विम्याचे ढोल वाचवले जातात शेतकऱ्यांच्या हातात काय पडलं ओम दादा परवा आमच्यातले शेतकरी एसटी ऑफिसलाच गेला म्हटलं मला पीक विम्याचे पैसे मिळालेत पण ते घरी नेण्यासाठी पोलीस संरक्षण पाहिजे एसपी ऑफिसलाही काही करू ना एसपीने विचारलं तुला असे किती पैसे मिळेल तो म्हणला सत्तावीस रुपये अरे शिष्टाचार तुम्ही दोन हजार सात साली दोन हजार साली सोयाबीनचा दर होता सात हजार रुपये आज तो आला चार हजार दोनशे रुपये दोन हजार चौदा साली कपाशी किती होती नव्वद हजार रुपये आज ती झाली सहा हजार चारशे रुपये दोन हजार चौदा साली कापूस वेसनीचा किलोचा दर पंचावन्न हजार ट्रॅक्टर मिळत होता ट्रॉली रोटावेटरचा सगळा सेट सहा लाखात येत होता आता ट्रॅक्टर ट्रॉली रोटावेटर सगळा सेट अकरा लाखावर गेला हिरोहडा गाडी पंचावन्न हजार रुपये येत होती त्यात साठ रुपये लिटरचं पेट्रोल टाकलं की गडी आमचा पार धाराशे फिरून येत होता आता पंचावन्न हजारच्या हिरोहंडाची किंमत झाली एक लाख दहा हजार रुपये आणि साठ रुपयाचं पेट्रोल झालं एकशे दहा रुपये त्याला म्हणलं चलकी धाराशिवला न नाही बाबा परवडतच नाही हा जग पहाट महागाई करून टाकली सगळ्या गोष्टीचे भाव वाढले पण शेतकऱ्याच्या पिकाचे भाव मात्र वाढले नाही आज गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्रात वीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या रोज सरासरी सात शेतकरी आत्महत्या करता येतील शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं गेलं उद्धवजी ठाकरेंनी दोन हजार वाटला देता की जाता म्हणून शेतकऱ्यांचं कर्ज मात्र त्यांनी माफ केलं नाही हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे हे पहिलं पहिलं कोण लक्षात ठेवायला हवं आमच्या तरुण वर्गाची काय अवस्था आहे ठाकरे मुख्यमंत्री होते महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही आता रोज एक उद्योग गुजरातला त्या गुजरातला सॅफ्रॉन गुजरातला गुजरातला टाटा योगस गुजरातला सगळे प्रकल्प गुजरातला म्हणजे गुजरातच्या अंगणात रांगोळी आणि महाराष्ट्राच्या अंगणात राज आमच्या तरुणांच्या तोंडचा रोजगार पडला आम्ही बेचाळीस टक्के पोरं बेरोजगार आहेत बेचाळीस टक्के परवा पोलीस भरती निघाली जागा होत्या सहा हजार आज झाले सात लाख तीन शासनाच्या भरत्या निघाल्या जागा होत्या तेवीस हजार आज झाले पस्तीस लाख हा स्वच्छता कामगार म्हणून मुलाखतीला जर इंजिनियर झालेली पोरं जात असतील आमच्या पोरांच्या बुद्धी संपत्तीचा वापर आम्ही कुठं करतोय हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आज महाराष्ट्रात रोज एक ते दोन पोर बेरोजगारीमुळे आत्महत्या करतायत ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे परवा नांदेडला लोकसभेच्या वेळी हे तरुण मतदान करायला गेला आणि मतदान करायला गेल्यानंतर सोबत आणलेल्या कोराणीनं त्यानं ईव्हीएम मशीनच फोडून टाकलं पोलीस आले पकडून दिलं म्हणजे तू ईव्हीएम मशीन का फोडलंस म्हणलं या सरकारने माझी नोकरी घालवली या सरकारनं मला बेरोजगार केलंय या सरकारनं माझा रोजगार पडवला म्हणून ईव्हीएम मशीन फोडलं इतका संताप तरुणांच्या मनात आहे पण मला सांगा ईव्हीएम मशीन फोडून नोकरी मिळेल का नाही मग काय केलं पाहिजे या विधानसभेला त्याच मशीन मध्ये मशालीचं बटन दाबून कैलास दादा पाटलांना विजयी करून महाविकास आघाडीचं सरकार आणलं तर प्रत्येकाला रोजगार की सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे नाहीतर अवघड झालंय माझ्या सरकारचा तरुण मोठमोठ्यानं चौकात बोलत होता हे सरकार बिनकामाचं आहे या सरकारचा काय उपयोग नाही या सरकारने महागाई वाढवली या सरकारने बेरोजगारी वाढवली माणसं गोळा झाली पोलीस आले त्याला नेहमी धरून पोलीस स्टेशनला गेल्यावर त्या तरुणानं पोलिसांना विचारलं मला इथं का आणलं तसे ते पोलीस इन्स्पेक्टर म्हटले तू सरकारच्या विरोधात बोलतोयस म्हणून तुला इथं आणलंय तसा तो तरुण म्हटला अहो मी आपल्या सरकारच्या नाही मी पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो तसे ते पोलीस इन्स्पेक्टर म्हटले तू काय आम्हाला येणा समजतो का आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामा चालते आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारने बेरोजगारी आणली ते आम्हाला माहित नाही का कुणी महागाई वाढवली ते हा सगळ्यांना सगळं त्यामुळे वीस तारखेला निर्णय ठरला विरोधकांना सरळ सांगा गया है आता मौसम आहे तो दादा पाटलांचा आहे त्यामुळे वीस तारखेला मशाल धंदकणार आणि महाराष्ट्र उजाडणार हे निश्चित आणि निश्चित आहे पण वर्ष यांनी जो पुरता कारोख महाराष्ट्रात करून टाकलाय त्या आपल्या व्हावं जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवावं म्हणून उद्योग चालू केले म्हणजे पूर्वी आम्हाला शाळेत शिकवलं जायचं दगडावर दगड घासला की ठिणग्या मग अग्नीचा शोध लागतो आता नवा शोध लागलाय जातीवर जात घासली धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात आग लागते आणि मग त्याच्यावर आपल्या सत्तेची फोडी भाजून घेता येते सजग राहायला हवा सावध राहायला हवं जाती जातीत वितुष्ट निर्माण करत येऊन म्हणाल कटवून घेतो बटवून घे का तो कटेंगे घेतो कटवून त्यांना सांगितलं पाहिजे राजायला पाहिजे कल्याणच्या सुभेदराच्या सुनेला सन्मानानं परत पाठवणारे माझ्या शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रात साडेतीन वर्षाचा चिपर्ड विचार करायला हवा युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांनी हे राष्ट्र उभा केलं पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा यांना नीट उभा करता आला नाही आठ महिन्यात कसळ तो साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी बनलेला सिंधुदुर्ग मात्र तुमचा साचा तसा आहे ओम दादा परवा एका शिवभक्तांनी मला विचारलं साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी बांधूला सिंधुदुर्ग अभिजी पण आठ महिन्यापूर्वी बांधूला महाराजांचा पुतळा मात्र कोसळतो असं का सिंधुदुर्ग बांधताना महाराजांनी काय मिक्सर वापरला असेल मी त्याला म्हणालो मिक्सर काही का असे का ना पण त्या मध्ये प्रामाणिकपणा होता एवढं मात्र नक्की त्या मध्ये इमानदारी होते एवढं मात्र नक्की आम्हाला महाराष्ट्राशी प्रामाणिक असणाऱ्यांचा सरकार आणायचं आहे आम्हाला इमानदार असणार ज्या मशालीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्या चारणी होत्र पेटवलं ज्या मशालीनं हा जगाने महाराष्ट्र धर्माचं साखर टाकलं ज्या मशालीनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतीच्या ज्वळा निर्माण केल्या ती मशाल आता धर्दकणार येत्या वीस तारखेला मशालीचं वतन दाबा आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त विक्रामी मताने दादा पाटलांना विजयी करा जाताना फक्त एवढंच सांगतो जर जगण करायचं असेल खुशालीच तर पटंगावर मशालीच